आता हे झालं बघा आपलं modak तळून, किती मस्त ह्या लालसर कलर आलाय. नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज गणपतीचा आवडता प्रसाद modak आणि वळीव लाडू बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. आता modak आणि वळीव लाडू करण्यासाठी मैदा, खोबरं, साखर, तेल एवढं साहित्य घेतलंय. आता आपल्याला modak मध्ये भरण्यासाठी सारण तयार करायचंय. खोबरं आणि साखर आपल्याला कुटून घ्यायची. खोबरं आता खिसून घेते मी, म्हणजे बारीक होऊन जरा. खोबऱ्याचं सारण जरा चव देतं बघा खायला, म्हणून खोबरं खिसते आता मी. आता ह्याचं काय एवढं तेवढं सांगायसारखं काय नाही बघा. आता आपल्याला कमी जास्त करण्याच्या अंदाजानेच आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती करायचे त्याच्या अंदाजे घ्यायचं. आता हे आपलं सारण तयार केलं ना तरी आपलं शिल्लक जरी राहिलं तरी त्याला काय होत नाही, खराब होत नाही, काय नाही ते. त्याच्यामुळं कमी जास्त झालं तरी काय होत नाही त्याला. आता मी एवढं खोबरं घेतलं बघा, एवढं खोबरं खिसून घेतलं आता. आता साखर जरा थोडी बारीक करून घेते, म्हणजे त्या खोबऱ्यात मिक्स होईल. साखर कशी कडकड लागणार नाही म्हणजे खाताने. आता ह्या काय अशी साखर बारीक करून घ्यायची, म्हणजे त्या खोबऱ्याच्या ह्याच्यात मिक्स होती आणि खायला पण ती तोंडात घास घातला आपण तर ती कडकड कड लागणार नाही. साखर जरा मोठी म्हणून जरा बारीक करून घेते. ह्या अशी बारीक केली बघा. आता ही जरा ह्याच्यात मिळून येईल म्हणजे. लई बी अशी पिठासारखी नाही झाली. आता उकळीत काय एकसारखी सगळी होत नसते, म्हणून निम्या अर्धी एकदम पीठ झालंय, निम्या अर्धी अर्धकच्ची झाली, पण काय नाही ते आता एक जीव होतं त्याचा. आता अशी मिक्स होते बघा आता. आता मैदा चाळून घेते. आता ह्याचं बी काय मोजमाप सांगण्यासारखं नाही बघा. आता आपल्याला किती करायचं किती नाही ते आपल्या आपल्या मनानेच आता ठरवते माणूस. हे बघा, अजून थोडा घेते बघा. आता माझ्याकडून मग मीठ सांगायचं विसरलंय, तर मीठ चवीपुरतं टाकून घेते बघा आता.
आणि आता पाणी घालून मळून घेते. आता आपल्याला घट्टच मळायचे बघा. असं आता जसं पाणी लागेल तसं पाणी घालून मळायचं. आता एकदम पाणी नाही ओतून जमणार आहे. आपल्याला घट्टच मळायचं आहे नाही, थोडं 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 जसं लागेल तसं पाणी लागतं. आता हे आपलं पीठ मळून झालं बघा. आता modak तळण्यासाठी कढई चुलीवर ठेवून घेते मी. कढईत तेल टाकून घेते. आता ह्याच्या बारीक बारीक लाट्या तोडून घेते. एवढ्या लाट्या तोडून घेतल्या तर त्याचं गोल तयार करते. आता हे गोल केलेल्या लाट्यात आता हे सारण भरून घेते मी. आता हे जुन्या पद्धतीचे modak आहेत बघा. आता हे निर्या ही करून काय मी modak करणार नाही, हे जुन्या पद्धतीचे modak तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे काय आपल्या आधी पहिली जुनी पद्धत आहे बघा. हे काय असे बनवायचे. आता मी लाट्या पण 21च बनवल्यात बघा ह्या. आणि त्या आता राहिलेल्या कणकीचे वळीव लाडू बनवायचे आपल्याला. तुम्हाला आता बघतानाच तुम्ही करताना.
आता भरपूर सारण भरून करायचं. आता आपण तेलात modak टाकून घेऊ. आता थोड्या जाळावर आपल्याला ही गव्हाळ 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 भाजून घ्यायचे बघा, लय बी करपून द्यायचं ना. जाळ मापातच घातला, लय मोठा जाळ असल्यावर बी करपते. आता ह्या लाल कलर आलाय, काढून घे त्याला. असे थोड्या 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 जाळावर भाजलं म्हणजे मस्त भाजते बघा. त्याला बारीक जाळ लावला, धडधड जाळावर वरनं नुसतं एका अंगच करपत आहे त्याचं, आतून कच्चा राहणार, म्हणून जरा मापात जाळ घालून भाजलं. आता हे झालं बघा आपलं modak तळून, किती मस्त ह्या लालसर कलर आलाय, लय करपट नाही झाला काय नाही. ह्या असंच modak तळायचं बघा. हे काय असं, हे काय असं करायचं म्हणजे ह्याला आता ही वळीव लाडू तुम्ही आता बघताच आहे मी कशी करते ते. ह्यात काय भरायचं नाही काय नाही काय नाही. आता हे गणपती बाप्पाचा जुना आवडता पदार्थ आहे बघा ही. आता ह्या काय बी आता करतात, पण आता ही खरं म्हणजे जुनं आहे बघा देवाचा आहे गणपतीचा प्रसाद. हे काय हे आता असं वळवायचं, हे असं वळविल्यामुळं ह्याला म्हणायचं वळीव लाडू.
हे काही झाला वळीव लाडू. हे मैद्यामुळे जरा आकसतंय बघा, गव्हाच्या पिठाचं तर लय भारी येतात. गव्हाचं पीठ असं आकसत नाही. हे काय असंच बनत राहायचं. आता तेलात हे वळीव लाडू बनवल्याला सोडून घेऊ. आता खालवर करून घेते जरा, म्हणजे दोन्ही अंगाने भाजा. आता ह्या ह्याला बी चांगला लाल कलर आला, काढून घेते. आता ह्या काही शेवटचा घाणा सोडते बघा आता वळीव लाडूचा.
आता मस्त लाल घाणा भाजला, आता काढून घेते. हे झालं आपलं modak आणि वळीव लाडू तयार. कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.